आज आपण इथे झणझणीत असं vangyaach bharit बनवणार आहोत एक वेगळ्या पद्धतीने. खूप छान लागते, नक्की करून बघा अशा पद्धतीचं भरीत. तर रेसिपी पूर्ण बघा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चला पटकन रेसिपीकडे बघूया. तर मी इथे वांग्याचं भरीत बनवण्यासाठी छान असे मोठे वांगे घेतले, फ्रेश वांगे. त्याचे देठं कापून घेतले दिसत असल्याप्रमाणे. नंतर एक चाकू घेऊन अशा प्रकारे त्याला आरपार 2-3 खोचे मारून घेतलेले आहेत. नंतर गॅस ऑन केली आणि अशा प्रकारची जाळी असेल तर तुम्ही जाळीवर ठेवा, नाहीतर डायरेक्टली गॅसवर सुद्धा ठेवू शकता. पण हे गॅसवर भाजणं चांगलं नाही आहे, पण आपल्याकडे ती सोय नसते, निखोरे वगैरे, कोळशे, तर ज्यांच्याकडे चुली वगैरे असतील तर तिथेसुद्धा भाजलेले खूप छान लागतात चुलीवरचं भाजलेलं भरीत. तर त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही भाजू शकता. तर इथे आलटून पालटून चांगलं लो टू मीडियम फ्लेमवर असं भाजून घ्यायचे आहेत. एकदम हाय फ्लेम नाही करायची, छान आतमधून शिजल्या गेले पाहिजे. तर हिवाळा असला की अशा काही गोष्टीची आठवण येते. मस्त असे बाजारामध्ये वांगे येतात छान फ्रेश. तर याला आलटून पालटून चांगलं शिजवून घेतलं, बघू शकता तुम्ही. 3 ते 4 मिनटं आरामात लागू शकतात किंवा जास्तही वेळ लागू शकतो. तर छान असे लो टू मीडियम फ्लेमवर मस्त असे भाजून घ्यायचे. आता एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि त्याच जाळीवर पुन्हा 2 टोमॅटो घेतलेले आहे. लसणचा गाठा टाकला एक छोटासा, किंवा 5 ते 6 लसणाच्या कळ्या घेतल्या तरी चालतील, पण ते लसणाचं जे आहे पडेल त्याच्यावर, म्हणून जर तुम्ही तव्यावरसुद्धा भाजू शकता लसणाच्या कळ्या 2 ते 4 अशा. नंतर मिरचीसुद्धा असेच आलटून पालटून चांगले भाजून घ्यायचे. तर बघू शकता मिरचे पण छान असे भाजून झालेले आहे, तर ते प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता टोमॅटो आणि लसण छान ते सुद्धा अशाच प्रकारे आलटून पालटून चांगलं भाजून घ्यायचं आहे. लसणसुद्धा भाजून झालं. आता टोमॅटोसुद्धा छान छिलके जे आहे ना थोडे वेगळे होऊन राहिलेले आहे, म्हणजे टोमॅटोसुद्धा आपले चांगले भाजून झालेले आहे, ते सुद्धा प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता एका वाट्यामध्ये मी पाणी घेतलं आणि ओला कांदा तर भरीत आहे तर ओला कांदा लागणारच, खूप छान लागते असं जर भरीत केलं तर. तर ओले कांदे छान असे स्वच्छ धुवून घेतले आणि जाळीवर काढून घ्यायचे. नंतर छान अशी हिरवीगार कोथिंबीर तीसुद्धा स्वच्छ धुवून घ्यायची. नंतर पाणी निथळून झालं की छान कोथिंबीर अशी बारीक कापून घेतली. नंतर कांदेसुद्धा आता हे जे पांढरा भाग आहे तो वेगळा काढून घ्यायचा. नंतर हे हिरवे जे आहे त्याचेसुद्धा बारीक तुकडे केले आणि एका प्लेटमध्ये काढून घेतले. आता हे जे पांढरा ओला कांद्याचा जे पांढरा भाग होता खालचा तो सुद्धा छान असा कापून घ्यायचा, त्याचा आपण त्यांनीच तडका देणार आहोत. छान लागते भरीत वांग्याचं, ते सुद्धा फेकायचं नाही. इकडे लसणसुद्धा भाजून झालेलं होतं तर त्याला सोलून घेतलं आणि त्यालासुद्धा बारीक तुकडे केले, म्हणजेच त्याला चॉप करून घेतलं. इकडे मिरचेसुद्धा भाजलेले होते, ते थंड झाले की त्यालासुद्धा असं वरचं जे काळं दिसत आहे ना ते काढून घ्यायचं आणि थोडंफार राहिलं तर काही हरकत नाही. इकडे टोमॅटोसुद्धा थंड झाले, त्याचे वरचे छिलके काढून घ्यायचे आणि बघू शकता तुम्ही पटापट निघालेले आहे. दिसायला थोडंसं वेगळं वाटतं पण छान लागते भरीत खायला, नक्की करून बघा. आता लसण जे भाजलेलं होतं त्या कळ्या सोलून घेतल्या, ते बारीक करायचे तुकडे. नंतर मिरच्यासुद्धा बारीक करून घ्यायच्या आणि टोमॅटोसुद्धा बारीक करून घ्यायचे. आता इकडे वांगे मस्त थंड झालेले आहेत, तर याचे वरचे छिलके काढून घ्यायचे. वांगे छिलल्यानंतर म्हणजे त्याचं जे वरचे काळं असते ते काढून झाल्यानंतर लगेचच त्याला बारीक करायला नाही घ्यायचं आहे. पहिले त्याला फोडायचं आणि नंतर त्याला चिरून घ्यायचं, कारण की आतमध्ये खराब असू शकते. तर हे बघा, मी अशा प्रकारे काढून बघितलं, हे चांगलं आहे, बिलकुल खराब नाही आहे. तर हे थोडंसं जे आहे या कॉर्नरला खराब वाटत आहे, दिसत आहे, आणि हे छान आहे, बिलकुल खराब नव्हतं, बिलकुल स्वच्छ होतं. तर जो आता दुसऱ्या नंबरचा जो वांगं होतं भाजलेलं ते थोडं खराब वाटत होतं, म्हणजेच तर ते आपण तो तेवढा भाग काढून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, ते बिलकुल नाही घ्यायचं आहे. आता हे जे वांगे भाजलेले आहे छान याला बारीक करून घ्यायचे चाकूच्या मदतीने. नंतर गॅस ऑन केली आणि त्यावर कढई ठेवली. कढई गरम झाली की त्यामध्ये 1 ते 1.5 बुटलं तेल टाकलेलं आहे. तेल वगैरे जास्त टाकण्याची गरज नाही भरताला, जास्त तेल बिलकुल चांगलं लागत नाही. तर मी 1 आणि अर्धा बुटलं तेल घेतलं. तेल गरम झालं की मोहरी टाकली आणि मोहरीचं तडतडणं बंद झालं की नंतर मग मी इथे जिरं टाकलेलं आहे, अर्धा चम्मच वगैरे, बिलकुल थोडं थोडं टाकायचं. नंतर लसणाच्या कळ्या हे भाजलेल्या आहे त्यामुळे जास्त वेळ भाजण्याची गरज नाही. नंतर टाकला जो कांदा होता ओला, त्याचा पांढरा भाग तो टाकला. आता हे सुद्धा जास्त वेळ काही भाजण्याची गरज नाही, एकदम असं थोडं थोडं एक अर्धा मिनिट बस. आणि नंतर मिरच्या ज्या चिरून घेतलेल्या होत्या त्या भाजून कापून घेतलेल्या त्या टाकायच्या. नंतर लगेचच ओला कांद्याचे जे पात आहे ती टाकायची आणि ही एकदम लालसर किंवा एकदम खूप भाजायची गरज नाही, फक्त असं अर्धा एक मिनिट अर्धा अर्धा मिनिट भाजून घ्यायचं आहे. आपल्याला हिरवंच असं छान भरीत ठेवायचं आहे. नंतर मग इथे टोमॅटो जे आपण भाजून कट करून घेतले होते ते टाकायचे. जे त्याचं पाणी होतं टोमॅटोचं ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. आणि भरतामध्ये आंबटपणा असला की खूप छान लागते आणि तिखट आंबट बढिया. तर थोडीशी कोथिंबीर टाकली, मला खूप आवडते असं फोडणीमध्ये कोथिंबीर टाकायला. तर कोथिंबीर टाकून झाली की नंतर इथे मी वांगे जे भाजलेले होते ते टाकले, छान मिक्स केलं 1 ते 2 मिनटं. नंतर मग यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलं, तर तुम्ही आपल्या गरजेनुसार इथे किंवा चवीनुसार टाका. नंतर मिक्स करून घेतलं चांगलं.
आलटून पालटून. लो गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवलेली होती. जेव्हा आपण फोडणी दिली, एकदम करपू द्यायचं नाही आहे बिलकुल कांदे वगैरे काहीच, फक्त थोडं भाजलेलेच असतात, त्यामुळे पटापट टाकायचं सगळं छान असं. आणि थोडीशी कोथिंबीर टाकून झाकण लावून लो फ्लेमवरती बस 1 ते 1.5 मिनटाची वाफ घेतली आणि बस भरीत आपलं रेडी आहे. तर पुन्हा एकदा मिक्स केलं, बघू शकता तुम्ही झणझणीत असं vangyaach bharit रेडी आहे. आणि त्यासोबत जर भाकरी असली तर अजून मजा येते. तर आपली भाकरसुद्धा इकडे रेडी आहे, मस्त बाजरीची आणि ज्वारी मिक्स, मका हे सगळं याच्यामध्ये मी टाकलेलं आहे. तर त्याची ही भाकर आहे आणि इकडे भाकरसुद्धा मस्त टम्म अशी फुगलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर इकडे भाकर आणि भरीत रेडी आहे. तर बघू शकता मस्त असं vangyaach bharit, आहा. तर vangyaach bharit रेडी तर झालेलंच आहे, बघू शकता तुम्ही. तर त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल, म्हणजे तुम्ही रेसिपी मिस करणार नाही. पण थांबा हां, जाऊ नका, आताच भाकर आणि भरीत खाऊन पण बघू. तर इकडे vangyaach bharit छान असं मिरचीचं लोणचं, तर मिरचीचं लोणच्याची रेसिपी चॅनलवर आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता, खूप मस्त असं झालेलं होतं. आणि भाकर, तर मस्त अशी भाकर घ्यायची, त्यावर vangyaach bharit आणि तोडायचं, आहा, आणि एक घास चला घ्या मग, मस्त लागते vangyaach bharit. तर मस्त खा, स्वस्त राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.